हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. shravan महिन्याला सुरुवात झाली आहे, तर आपल्याला भगवान शिवांची या महिन्यात जास्तीत जास्त सेवा करायची आहे. परंतु shravan महिन्यात आपल्याला भगवान शंकरांची अतिशय प्रभावशाली आणि आवडीची सेवा म्हणजे भगवान शिवांच्या पिंडीवर अभिषेक करणं. तर भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण अभिषेक करतो, म्हणजे प्रत्येक सोमवारी बरेच जण करत असतात, परंतु shravan महिन्यात शिवपिंडीवर अभिषेक करणं खूप प्रभावी मानलं गेलं आहे. म्हणजे shravan महिन्यात शिवपिंडीवर अभिषेक हा व्हायलाच पाहिजे. तर आज मी तुम्हाला म्हणजे कोणकोणते अभिषेक आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, की कोणत्या गोष्टीचा अभिषेक तुम्ही महादेवांच्या पिंडीवर केला तर त्यानंतर तुम्हाला त्याचं काय फळ मिळणार आहे. म्हणजे फळ म्हणजे तुम्हाला पैशांचे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, तुमच्याकडे जास्तीत जास्त पैसा येणार. ज्यांना संतान प्राप्ती होत नसेल किंवा लग्न जमत नसेल किंवा घरात क्लेश कलह असतील, तुमची निंदा होत असेल, तुमचे शत्रू असतील, त्यावर तुम्हाला विजय मिळवता येणार आहे. तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर शिवांचा अभिषेक केला तर तुमच्या घरात रोगराई दूर होणार आहे, कोणाचा आजारपण असेल ते दूर होईल आणि सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या होणार. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार, सगळं तुमच्या मनासारखं होणार आहे. तर अशा आपल्याला कोणत्या गोष्टी वापरून भगवान शिवांचा अभिषेक करायचा आहे त्याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस नक्की करा. तर सगळ्यात आधी जेव्हा आपण दुधाने अभिषेक करतो महादेवांचा, तर त्यावेळेला दूध हे कच्चं असावं. तुम्ही गाईचं घ्या किंवा म्हशीचं घ्या. गाईचं घेणार तर अतिशय उत्तम, परंतु म्हशीचं घेणार किंवा गाईचं घेणार तर ते कच्चं असावं, तापवलेलं नसावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण शिवांच्या पिंडीवर अभिषेक करतो तर त्यावेळेला अशी म्हणजे पिशवी घ्यायची. मी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे, काय करतात म्हणजे दुकानातून दुधाची पिशवी घेतात आणि अशी डायरेक्ट ओततात, तर हे चुकीचं आहे. कधीही महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करत असताना ते तांब्यामध्ये ते दूध ओतलं जायला पाहिजे आणि तांब्याने त्यांचा अभिषेक व्हायला पाहिजे. ही खूप चुकीची गोष्ट आहे. म्हणजे ती प्लास्टिकची पिशवी असते आणि प्लास्टिकच्या पिशवीने आपण तसं तसं याला अभिषेक म्हटला जात नाही, तसंच आपण ओततो, तर हे चुकीचं आहे. तर अशा पद्धतीने करू नका. तुम्ही तांब्यामध्ये ते दूध ओता आणि त्यानंतर शिवांचा अभिषेक करा. आणि महादेवांचा अभिषेक करत असताना महिलांनी पंचाक्षरी मंत्र म्हणायचा, नमः शिवाय अभिषेक करत असताना, आणि पुरुषांनी षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आणि अभिषेक करायचा, om namah shivay. shiv mahapuran सुद्धा हे सांगितलं गेलं आहे. किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा जप करू शकता. तर महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा जप करत करत तुम्ही अभिषेक करू शकता.
आता मधाने जर महादेवांचा अभिषेक केला तर काय होतं, रोगांपासून मुक्ती होते. जर तुम्हाला एखादा आजार असेल किंवा घरातल्या कोणाला असेल की म्हणजे सततचा आजार पण असेल तर मधाने जर संपूर्ण shravan mahina अभिषेक केला किंवा प्रत्येक shravan महिन्यातल्या सोमवारी केला तर त्यांचा आजार पण 100% दूर होणार आहे. चंदन असतं बघा ओरिजिनल, तर ते चंदन घ्यायचं आणि त्याला सानेवर उगाळायचं आणि उगाळून ते पाण्यात टाकायचं आणि त्या पाण्याने महादेवांचा अभिषेक करायचा. यामुळे लक्ष्मी प्राप्ती होते. आता लक्ष्मी प्राप्ती होती म्हणजे असं वरून पैसा पडणार आहे का नाही पडणार. जर तुम्ही कष्ट करत आहात, खूप मेहनत घेत आहात, परंतु ती मेहनत घेत असताना तो पैसा खर्च होतोय, तुमचा पैसा टिकत नाही, काही ना काही वायफळ खर्च होतोय, निघून जातोय, तर तो खर्च तुमचा आटोक्यात येणार आहे आणि तुमच्याकडे जास्तीत जास्त पैसा येणार आहे किंवा तुमचं प्रमोशन होईल, तुमचा पगार वाढेल, अशा गोष्टी होणार आहे. तर जेव्हा आपण कष्ट करतो त्यानंतर म्हणजे कष्ट करूनच आपल्याला या गोष्टी करायच्या असतात. जर तुम्ही अशा पद्धतीने करणार तर नक्कीच तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होणार आहे आणि जो कष्ट करतो त्याच्यासोबत लक्ष्मी कायम असते. उसाच्या रसाने जर अभिषेक केला तर धनप्राप्ती होते आणि घरात जर वादविवाद असतील, कोणाचे भांडणं होत असतील तर ते मिटतात, म्हणजे क्लेशकल मिटतात आणि घरात सगळ्यांमध्ये एकोपा तयार होतो. किंवा घरात मुलांचं किंवा वडिलांचं पटत नसेल तर ते सुद्धा पटेल, त्यांचे संबंध सुधारतील. तिळीच्या तेलाने जर अभिषेक केला तर शत्रूंचा पराजय होतो. म्हणजे तुमचे कोणी शत्रू असतील, ते तुमचं वाईट चिंतत असतील तर त्यांच्यावर तुम्ही विजय मिळवू शकता. जर तुमचं एखादं काम आहे ते होत नाही तर ते पूर्णत्वाला येईल, किंवा एखादं काम तुमचं बिघडलं असेल तुमच्या चुकीमुळे तर ते काम तुमचं योग्य रीतीने होणार आहे. गाईच्या कच्च्या दुधाने जर महादेवांचा अभिषेक केला आपल्या मुलांना सुख मिळतं, आपल्या मुलांची प्रगती होते. जर तुम्हाला असं हवं असेल की तुमच्या मुलांची प्रगती व्हावी, तुमच्या मुलांना सगळं मनासारखं मिळावं, तर संपूर्ण shravan mahina किंवा प्रत्येक shravan सोमवारी महादेवांच्या पिंडीवर गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करा. ज्या मुला मुलींचे विवाह जमत नाही, म्हणजे आता जी मुलगी आहे तिचा विवाह जमत नाही आहे, काही ना काही तिला अडचण येत आहे, किंवा मुलगा असेल त्याला काही ना काही अडचण येत आहे, तर त्या मुलाने किंवा त्या मुलीने पाणी घ्यायचं आणि पाण्यात हळद टाकायची आणि ते पाणी तांब्याच्या तांब्यातच घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने महादेवांचा संपूर्ण shravan mahina किंवा कमीत कमी 40 दिवस कंटिन्यू महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करायचा. नक्कीच त्यांच्या विवाहातले मार्ग दूर होणार आहे, लवकरात लवकर त्यांना योग्य वर मिळणार आहे. आता मुलींचं जर मध्ये जर अडचण आली, म्हणजे 40 दिवस कंटिन्यू करायचं आहे, तर मध्ये काही अडचण आली तर तेवढे दिवस स्किप करायचं, त्यानंतर परत कंटिन्यू करायचं. असे 40 दिवस तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. आता पुढचा जो अभिषेक आहे तो म्हणजे संतान प्राप्तीसाठी. ज्यांना मुलं बाळ होत नाही, काही ना काही अडचणी येत असतात, खूप प्रयत्न करून सुद्धा त्यांना मूलबाळ होत नाही, तर तुम्ही ही गोष्ट अशा पद्धतीने अभिषेक करू शकता. किंवा तुमची एखादी इच्छा असेल, ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल, महादेवांना सांगायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही अभिषेक करू शकता. कच्चं दूध घ्यायचं, म्हशीचं घ्या किंवा गाईचं घ्या, त्यात तुम्हाला साखर टाकायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करायची. ती मिक्स झाल्यानंतर त्याने तुम्हाला संपूर्ण shravan mahina महादेवांचा अभिषेक करायचा किंवा 40 दिवस करायचा. यामुळे तुमची इच्छा पूर्ण होईल किंवा तुम्हाला जर संतान प्राप्ती होत नसेल तर संतान प्राप्ती होणार आहे. महादेवांना आधी म्हणजे जेव्हा तुम्ही या गोष्टी करणार तर त्याआधी तुम्हाला महादेवांना प्रार्थना करायची आहे तिथे बसून आणि त्यांचा मंत्र जप करत अभिषेक करायचा आणि त्यांना प्रार्थना करायची की तुमची ही ही अडचण आहे, यासाठी तुम्ही अभिषेक करत आहात. तर त्यांना तुमची अडचण सांगा. नक्कीच mahadev भोलेनाथ हे सांब सदाशिव आहे, भक्तांच्या हाकेला ते नेहमी धावून येतात. भोळे आहेत ते, आपले अडचणी ते समजून घेतात, परंतु त्यांना आपल्याला प्रसन्न करणं, त्यांची सेवा करणं खूप गरजेचं असतं. आणि जेव्हा आपण त्यांची सेवा करतो तर आपल्या मनाला एक समाधान वाटत असतं आणि त्यांना सुद्धा बरं वाटतं. जसं आपल्यासाठी कोणी काहीतरी करतं तसं आपण महादेवांसाठी जर काही केलं तर त्यांना आनंदच होणार आहे. तर हाच तो संपूर्ण महिना. आता मी तुम्हाला जेवढे काही अभिषेक सांगितले तर त्यामुळे काय काय फायदा होणार त्यानुसार तुम्ही तुम्हाला जे हवं त्यानुसार तुम्ही अभिषेक करू शकता आणि संपूर्ण महिना करा किंवा तुम्हाला प्रत्येक सोमवारी शक्य झाला सोमवारी करा. तर अशा पद्धतीने shravan महिन्यात जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा करा. सेवा केली तर त्याचा मेवा, त्याचं फळ आपल्याला मिळतंच मिळतं. तर सेवा करायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये harhar mahadev लिहायला विसरू नका. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.